आरोग्यासाठी धोका आहे. एक अहवाल समोर आलाय की देशामध्ये वर्षाला 13.5 लाख लोकांचा सिगारेटच्या सेवनाने मृत्यू होतो. आरोग्यमंत्री म्हणून काय नागरिकांना तुम्ही आवाहन करणार?
खरं म्हणजे याच्यापूर्वी सुद्धा आपण बघितलं असेल की आपण सिगारेटच्या पाकिटवरती सुद्धा लिहिलेलं आहे की ते आरोग्यास हानिकारक आहे. आपण आता त्याच्या सगळ्या गोष्टींना स्ट्रिक्टली बॅन केलेलं आहे. सगळ्या सार्वजनिक ठिकाणी अशा पद्धतीचं धूम्रपान करण्याबद्दल आपण कायदा केला. या सगळ्या गोष्टीनंतर सुद्धा अशा पद्धतीच्या चुकीच्या सवयी लोकांनी अनुकरणं हे अतिशय घातक आहे शरीराच्या दृष्टिकोनातून. त्यामुळे अशा सगळ्या गोष्टींबद्दल एका बाजूला कायद्याची जी काही कडक अंमलबजावणी आहे ती करण्यासाठी सुद्धा शासन बांधील आहे. आणि माझी नागरिकांना विनंती आहे, कायदा करण्यापेक्षा सुद्धा आपल्या आरोग्याची काळजी घ्या किंवा विनाकारण अनावश्यक गोष्टींना सगळ्या नंतर जे काही त्रासदायक होत आहेत या सगळ्या गोष्टी टाळण्यासाठी, आपल्या आरोग्याला अधिक सुरक्षित ठेवण्यासाठी या सर्व वाईट सवयींच्या पासून सुरक्षित राहिलं.
महिलांच्या आरोग्यासंदर्भात आता जिल्ह्यामध्ये एक अभियान सुरू आहे, तर त्या अभियानासंदर्भात काय नेमके कशा पद्धतीने, कारण गावोगावी जाऊन ते अभियान सुरू आहे.
पंतप्रधान नरेंद्र मोदीजींचा वाढदिवस आणि तोही 75वा वाढदिवस, त्यानिमित्तानं राज्यभर देशभर हे सगळं अभियान सुरू आहे. या सगळ्या अभियानामध्ये मी आदरणीय मोदीजींचं मनापासून आभार व्यक्त करतो की वाढदिवस सुद्धा त्यांनी आदिवासी भागातल्या सर्व महिलांच्या आरोग्याच्या तपासणीपासून सुरुवात केली आणि त्याच वेळेला संपूर्ण देशभर या तपासणीचा मोहीम आणि या कार्यक्रम अभियान सुरू झाले. साहजिकच सगळ्या देशभर सुरू असलेल्या अभियानाला कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा सगळ्या महिलांच्या आरोग्याची तपासणी असेल, त्यांना योग्य पद्धतीचा औषध उपचार आणि मार्गदर्शन असेल, हे सगळं करण्यासाठी एका बाजूला आरोग्य विभाग, दुसऱ्या बाजूला राज्य शासनाची सगळी यंत्रणा आणि गावागावातल्या सगळ्या ग्रामपंचायतींपासून ते सगळ्याच्या सगळ्या यंत्रणांचे सगळे लोकप्रतिनिधी या सगळ्यामध्ये उत्स्फूर्तपणाने सहभागी झाले. आणि आरोग्य सक्षम आणि सक्षम परिवार ही जी काही कन्सेप्ट आहे, सशक्त नारी सशक्त परिवार ही आदरणीय मोदीजींच्या वाढदिवसाची संकल्पना आहे आणि त्यातला सगळ्यात मूळ गाभा जो असेल तो सक्षम आरोग्य आणि सक्षम परिवार, हे सगळं काम करण्यासाठी कोल्हापूरमध्ये सुद्धा आपण सगळेजण प्रयत्न करतो.
शाही दसरा महोत्सवाला राज्यासाठी एक रुपये सुद्धा तरतूद करण्यात आलेली नाही आहे. त्या संदर्भात आता नाराजी व्यक्त केली जाते. ठाकरे सेनेला सांगितले, जर का तरतूद केली नाही तुम्हाला दिसेल तिथं घेराव.
मुळात असं आहे की शाही दसऱ्याची सुरुवात करण्यामध्ये सुद्धा याच महायुती सरकारचा विशेषतः दीपक केसरकर मागच्या वेळेला पालकमंत्री होते, त्यांनी घेतलेला खरं तर या संस्थांचं, कोल्हापूर संस्थांचा शाही दसराच नाही तर कोल्हापूर संस्थान शाहू महाराज हे संपूर्ण देशासाठी खूप चांगल्या पद्धतीनं सगळ्यांच्यासाठी अभिमानास्पद अशा पद्धतीचं आपल्या गादीचं महत्व आहे. परंतु हे अनन्यसाधारण महत्व सुद्धा जे लपलेलं होतं ते शाही दसऱ्याला ज्या पद्धतीनं दीपक केसरकर साहेबांच्या काळात याला सुरुवात केली, आदरणीय आशिष शेलार जे आताचे सांस्कृतिक कार्यमंत्री आहेत त्यांनी त्याला राज्याच्या एकूणच सगळ्या कामकाजामध्ये एक दर्जा दिला. साहजिकच या सगळ्या गोष्टी झाल्यानंतर पैसे आपल्यासाठी अजिबात महत्वाचे नाही.
पैशापेक्षा सुद्धा त्याला जो काही मान सन्मान दिला, त्याची ओळख सगळ्या जगासमोर आणण्यासाठीचा आमचा प्रयत्न आहे. तो पुढे सुद्धा चालू राहील. पैसे हा विषय फार गौण आहे. आपण या सगळ्या आमच्याकडे DPTC आहे, अन्य फंड्स आहेत, पण प्रश्न असा आहे, कोल्हापूरच्या संस्थानातलं सगळ्यात महत्त्वाचं आणि ऐतिहासिक असं जे काही दसऱ्याचं महत्त्व आहे ते जगासमोर जाण्यासाठी आपण प्रयत्न केलेलेच आहेत, पण त्याच्याही पुढे अजून जे काही करावं लागेल ते आम्ही निश्चितपणे करणार आहोत.
केसरकर साहेबांनी 2 कोटीचा निधी दिला होता. केसरकर साहेबांनी 2 कोटीचा निधी दिला होता. आता प्रशासन म्हणते की देवस्थान समितीचा निधी जो आहे तो यासाठी वापर, शाही दसऱ्यासाठी.
अशा प्रकारची तरतूद काही करणार आहात का?
राज्य सरकार काही मदत करणार आहे?
माझी आपल्याला विनंती आहे की कोल्हापूरचं देवस्थान असेल, आमच्याकडे DPTC असेल, महानगरपालिका असतील किंवा आम्ही सगळेजण असो आणि राज्य शासन असेल, आपण सगळेजण ह्या ऐतिहासिक दसऱ्याला अजून चांगल्या पद्धतीनं जगासमोर आणणं आणि ह्या सगळा आपला अभिमान स्वाभिमान जो आहे तो अजून चांगल्या पद्धतीनं पुढे घेऊन जाणं यासाठी करणार आहोत. त्यामुळे मी मगाशी म्हटलं आपल्याला की पैसे हा विषय फार महत्त्वाचा नाही, ते आम्ही उपलब्ध करू. त्याच्यासाठी फार मोठी तरतूद करण्यासाठी फार अडचणी येत असं मला वाटत नाही, ते आम्ही निश्चितपणाने करू. पण हे जे काम आहे हे जगासमोर जाणं, राजर्षी शाहू महाराजांचं वेगळं आगळं वेगळं असणारं महत्त्व जेवढं जगासमोर आपण नेले तेवढंच कोल्हापूरचा शाही दसरा सुद्धा या संपूर्ण जगासमोर नेण्यासाठी हा कार्यक्रम अतिशय महत्त्वाचा आहे. सांस्कृतिक कार्यमंत्र्यांचं मी अभिनंदन करेन की त्याला यांनी ज्या पद्धतीनं एक दर्जा दिला त्या दर्जामुळे सुद्धा आमचं काम जे चाललेलं आहे त्याचं महत्त्व वाढलं. आता त्या सगळ्या गोष्टी सुद्धा पुढे आम्ही करत आहोत.